करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, जेव्हा आपल्या जवळचीच माणसं आपल्याला खूप त्रास देण्याचा प्रयत्न करतात तेव्हाच आपण त्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. कारण जवळचीच माणसं आपल्याला का त्रास देतात? ज्या वेळेला आपल्याकडं काहीही नसतं त्यावेळी लोक आपल्याला त्रास देणार नाहीत, परंतु त्याच वेळेला लोक त्रास देतील ज्या वेळेला त्यांच्यापेक्षा जास्त एखादी वस्तू असेल, एखाद्या वेळी आर्थिक स्थिती असेल. बघा, प्रत्यक्षपणे जेव्हा जास्त येत असते तेव्हा लोक आपल्याला त्रास दिल्याशिवाय राहत नाही. <clears throat> कारण दुनिया, जग प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर मतलबी आहे. कारण लोक आपल्या भावनेशी खेळत असतात, बरोबर की नाही? म्हणून सावध राहिलं पाहिजे. ज्या वेळेला आपल्याकडून चूक होत असते, परंतु ती चूक बघा प्रत्यक्षात आपण लपवत असतो, परंतु ज्यावेळी ती चूक झालेली आहे ते सत्य आपण लपवत असतो. आपण दुसऱ्यांची चूक दाखवतो, परंतु आपण स्वतःची चूक लपवून ठेवत असतो. आपल्याला वाटतं कोणीही आपल्याला पाहिलेलं नाहीये, कारण आप स्वतः केलेल्या चुका स्वतःलाच दिसत असतात, परंतु तो आपण लपवून ठेवत असतो. हे जग कितीही मोठं असू द्या, पण या जगामध्ये ज्याप्रमाणे आपण या पृथ्वी तलावर जन्माला आलेलो आहोत, परंतु जन्माला येऊन जर आपण सुखी समाधानी नसेल तर त्याची किंमत शून्य आहे. बरोबर की नाही? म्हणून ज्या प्रकारे आपल्या आजूबाजूला सुद्धा आपले नातेवाईक सुद्धा रागीट स्वभावाची लोकं असतातच. काही जण तोंडावर बोलत असतात, काही जण पाठीमागून बोलत असतात. जे तोंडावर बोलतात ते मनाने खूप प्रेमळ असतात, परंतु मागून बोलणारे यांचा स्वभाव हा फार वेगळा असतो. कारण बघा, समर्थ म्हणाले, निंदकाचे घर असावे नेहमी शेजारी. कारण स्तुती करणारे लोक आपल्या समोरून गोड गोड बोलून काटा काढत असतात. फरक पाहिला पाहिजे, ओळखता यायला हवा की मनुष्य कसा आहे, कसा त्याचा स्वभाव आहे. ज्या दिवशी तुम्हाला संपूर्णपणे माणूस समजेल ना की समोरचा चुकीचा नाहीये, फक्त त्याचे विचार आपल्यापेक्षा वेगळे आहेत. कारण समोरची व्यक्ती ही सुद्धा परमेश्वरानेच घडवलेली आहे, परमेश्वरांचाच एक अंश आहे, परंतु त्याच्या विचारांप्रमाणे, त्याच्या कर्माप्रमाणे तो बदलला गेलेला आहे. म्हणून मनुष्य समजला तरच आपण आपले दुःख, आपला होणारा त्रास कमी होईल. कारण मनुष्याची चूक नसते, जे कर्म करतो त्या कर्माप्रमाणे त्याला भोग भोगावे लागत असतात. म्हणून विचार करा, कारण जीवनातील अनेक दुःख आपल्याला कमी करायचे आहेत. थोडं का होईना, परंतु आपल्याला यश हे संपादन करायचं आहे, यश मिळवायचं आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो.
पण गरजेच्या वेळी आपण इतरांना हाक मारत असतो, त्यावेळी लोकांना हाक देऊन बघा, जर दोन तीन लोक उभे राहिले तर ते तुमचे, कारण आता गरजेला सुद्धा कोणी उपयोगी येत नाही. घरात असून घरात नाही असं सांगणारे सुद्धा आहेत. म्हणून सावध राहणं का गरजेचं आहे? मग जवळचीच माणसं आपल्याला का त्रास देतात, उपयोगाला का येत नाही आहेत, याचं कारण काय आहे हे स्वतःहून ओळखलं पाहिजे. परमेश्वर बघा एका वेळेला एकदाच संधी देत असतो. ज्या वेळेला दुसरी संधी उपलब्ध करून देईल ना, त्यावेळेला ती पहिली संधी काढून देतो. परंतु आयुष्याचा प्रत्येक क्षण, प्रत्येक संधी ही महत्त्वाची. आपण काय करतो, आलेला दिवस पुढे ढकलत असतो, आजचं काम उद्यावर ढकलत असतो आणि त्यामुळे त्या आळसाप्रमाणेच आपण काय करत असतो, ती संधी घालवत असतो. म्हणून पुन्हा संधी येत नाही. समजून जा की जवळची माणसं आपल्याला त्रास देत असतील तर आपल्याला सुद्धा काय करायला हवं. ज्या वेळेला आपण एकटे पडलेलो असतो बघा, परंतु एकटे जरी पडलो तरी कोणाकडूनही अपेक्षा ठेवायची नाही, कारण त्यांच्यासोबत जरी सर्वजण असले तरीसुद्धा आपण सत्याची बाजू या नात्याने आपण जोडले गेलेलो आहोत आणि सत्याच्या बाजूनेच लढायचं. शेवटी सत्याचाच विजय होणार आहे. म्हणून मनापासून कोणावरही अपेक्षा जर आपण ठेवली नाही तर नक्कीच बघा, ज्याने देवावर सर्वांचंच प्रेम असतं, परंतु प्रत्यक्षात जर पा त्याच्या घरी जायची घाई कोणालाच नाही आहे. आपण सहजपणे म्हणतो, अरे हा तर चांगला व्यक्ती होता, परंतु हा मात्र देवाघरी निघून गेला. याने कोणाचं वाईटसुद्धा केलं नव्हतं. ज्याला गरज पडेल त्यावेळी तो धावून येत होता, परंतु याच्याच बाबतीत असं का घडलं? आपल्याला सुद्धा एक दिवस घरी जायचंच आहे, परंतु घरी जायच्या विचारानं आपल्या मनामध्ये एक धडकी भरून राहिलेली. परंतु आपल्याच घरी ज्या वेळेला देव येतं बघा, गणपती बाप्पा येत असतं, त्यावेळी आपण सण उत्सव आनंदाने साजरा करत असतो. मग देवाच्या घरी आपल्याला जायचं आहे, मग त्यावेळी सुद्धा आपण हसत मुखानेच गेलं पाहिजे, तुझा विसर न व्हावा, बरोबर की नाही? परंतु आपण असतो, बरोबर की नाही? काळ वेळ याप्रमाणे सुद्धा आपल्याला सुद्धा जाणंच आहे. कोणासाठी काहीही थांबलेलं नाही आहे आणि कोणीही या पृथ्वी तलावर अमरपट्टा घेऊन आलेला नाही आहे. म्हणून विचार कर, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे दुःख येऊ दे किंवा अनेक प्रकारचे सुख येऊ दे, जसा आपला देह आहे त्याप्रमाणेच आपला देह बघा त्या स्वभावाने वागला पाहिजे. कारण ज्या वेळेला आपल्या घरी दुःख येतं त्यावेळी आपला राग, आपला मत्सर, आपला क्रोध संपूर्णपणे लोकांना दिसत असतो. परंतु ज्या वेळेला आपल्या घरी सुखाचे दिवस येत असतात, सर्व काही प्राप्त झालेलं असतं, त्यावेळी लोकांच्या पोटामध्ये दुखत असतं. फरक मात्र एवढाच आहे, देव आपल्या घरी यावा म्हणून आपण आटापिटा करत असतो आणि आपण त्याच्या घरी जाऊ नये म्हणून आटापिटा करत असतो. परंतु देवाघरून येणं म्हणजे जन्म आणि देवाघरी जाणं म्हणजे मृत्यू, बरोबर की नाही? तर आयुष्य म्हणतात. ते समजलं की नक्कीच ज्याप्रमाणे आपण रिकाम्या हाताने आलेलो आहोत त्याचप्रमाणे रिकाम्या हाताने जाणार आहोत. काय घेऊन जाणार आहोत का? नाही आहे.
म्हणून आयुष्यात आपल्या जवळची माणसं आपल्याला त्रास देतात, झटका देतात, आपण समजून जायचं की त्यांना नाही तर आपल्याला बदलायची वेळ आलेली आहे. कारण आपल्यातला अभिमान प्रथमतः आपल्याला बाजूला काढायचा आहे. सर्वात प्रथम आपला स्वभाव हा बदलला गेला पाहिजे. कारण आपल्याला जरी पूर्वीपेक्षा जास्त उपलब्ध करून किंवा पूर्वीपेक्षा जास्त प्रॉपर्टी मिळाली असेल, बँक बॅलन्स असेल, त्या व्यक्तीपेक्षा जर जास्त मिळालं असेल तर नक्कीच बघा लोक आपल्यावर सुद्धा जळणारे आहेत. कारण या व्यक्तीला एवढे मिळालेच कसं? मग त्याचप्रमाणे आपण सुद्धा इतरांवर न जळता आपण आपल्या पद्धतीने कार्य करता आलं पाहिजे. कारण कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. कुणावरही अवलंबून राहू नका. कोण बोलेल याकडे अजिबात लक्ष देऊ नका. आणि जर तुम्ही त्याच विचारामध्ये असाल तर नक्कीच त्या विचारांमध्ये संपूर्णपणे तुमचा देह हा गुरफटल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या वेळेला तुम्ही त्या विचारांमध्ये खोल बुडून जाल तर नक्कीच आठ विषया विकारांमध्ये तुमचा हा देह मात्र बुडालेला तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणून त्या विषय विकारांमध्ये न राहता प्रत्यक्षपणे आपण परमेश्वराच्या चरणापाशी येऊन मी देवाचा आणि देव माझा या पद्धतीमध्ये जर असेल तर नक्कीच आपल्याला बघा जो बोनस असतो, बरोबर की नाही, आपण काम करत असतो, कामाचे पैसे मिळत असतात, परंतु दिवाळी बोनस जसं मिळत असतं त्याचप्रमाणे सुद्धा आपल्याला एक संधी प्राप्त होत असते. जय जय रघुवीर समर्थ.